दुबईमध्ये जर तुम्ही काम करताय ना, समजा तुम्ही कोणत्याही छोट्या फील्डमध्ये जरी काम करताय ना, तरी एक प्रकारे तुमचा महिन्याला पी एफ कट होतो. हो, महिन्याला तुमचा पी एफ कट होतो आणि बऱ्यापैकी पैसे तुम्हाला त्यावेळेस मिळतात ज्यावेळेस तुम्ही कंपनी सोडून जाईल. म्हणजे असं प्रत्येक कंपनीमध्ये होतं, म्हणजे प्रत्येक कंपनीमध्ये होतं, म्हणजे लाखो रुपये तुम्हाला मिळतात. राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असेलच हो. तुमच्या बरोबर घेऊन आलो तुमच्यासाठी भरपूर दिवसाने भरपूर दिवसाने व्हिडिओ. त्याच्यामागे काही कारण आहेत, मी काही कामामध्ये बिझी होतो, मी माझ्या स्वतःच्या बॉडीवरती काम करतोय, असं समजा की वेट लॉस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, त्यामध्ये मी बिझी आहे. त्यामुळे मला कुठेतरी व्हिडिओ, आता हा व्हिडिओ मी करतोय भरपूर दिवसानं, इथून पुढे मला वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ करत जाईल. रेग्युलर व्हिडिओ करायला पॉसिबल झालं तर ठीक आहे, अदरवाईज आपण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून घेऊ. आणि जर कुणी इंस्टाग्रामला जर मला अजून फॉलो फॉलो नसेल केलं तर करून घ्या, का आता आता मी थोडंफार तिकडं सुद्धा व्हिडिओ अपलोड करायला चालू केलं आहे. RAVI VARANDE ऑफिशियल सर्च करा, शंभर टक्के I D मिळेल तुम्हाला. चला व्हिडिओ, चला आता व्हिडिओ तुम्हाला सुरुवात केली असेल की पैशाबद्दल काहीतरी बोलतोय आघाडी, पैशाबद्दलच सांगतोय. विषय काय माहिती आहे का, लोकांना गैरसमज असतात की दुबईमध्ये आहे तारे, त्यांचं आयुष्य चांगलं नाही, ते लय कष्ट करतायत, म्हणजे घाम काढतायत. हा घाम आहे, कष्ट आहे, पण त्या कष्टाचं सुद्धा फळ भेटतं, कष्टाचं सुद्धा फळ भेटतं आणि ते कष्ट करणाऱ्या लोकांची सुद्धा कदर केली जाते. कदाचित ती कदर आपल्या देशात होत नसावी असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि कदाचित आता कोणतरी बोलेल, अरे तू देशभक्त नाहीस की काय. देशभक्त आहे आम्ही, कट्टर, आम्ही इंडियन आहोत, मला प्राऊड आहे की मी इंडियन आहे. परंतु ह्या काही गोष्टी आहेत ना लेबर रेबल लेबर रिलेटेड, त्या कदाचित आपल्या इथे होत नाहीत. जे कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये स्पेशली बोलतोय मी, जे काम करतात लेबर, त्यांच्या विषय कसा आहे माहिती आहे का, जे आता लेबरमध्ये आहेत ना, लेबरमध्ये इथे दुबईला, त्यांना इन्शुरन्स बनतं त्यांचं. ओके, इन्शुरन्स म्हणजे समजा त्यांना काही इथून खाली, इथून मानेपासून खाली जे काही इश्यू असतील ना, ते त्या इन्शुरन्समध्ये कव्हर होतात. हा इन्शुरन्समध्ये. आता ह्याच्या अपोजिट आपल्या इंडियामध्ये मला वाटत नाही कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये कोणत्या व्यक्तीचं असं इन्शुरन्स कार्ड वगैरे बनतं. ओके, त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की कंपनीचं ट्रान्सपोर्टेशन भेटतं, कंपनीचं अकोमोडेशन भेटतं. मला वाटत नाही आपल्या इंडियामध्ये, मला वाटतंय साईडवरतीच राहायला वगैरे ते करतात जागा, तर इंडियामध्ये मला वाटतं ते अकोमोडेशन असतं. हे फक्त कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये झालं, परंतु दुबईमध्ये ऑल ओव्हर सर्वांसाठीच ऑलमोस्ट नाईंटी फाय पर्सेंट लोकांना तरी अकोमोडेशन कंपनीद्वारे मिळून जातं, ट्रान्सपोर्टेशन अकोमोडेशन. त्याच्यानंतर राहिला विषय, आता आपण हा पी एफ शब्द नाही दुबईमध्ये, असं समजा की तुम्ही केलेली जी सर्व्हिस आहे ना, त्याचा तुम्हाला एक बोनस, एक सेटलमेंट मिळते. ती कधी मिळते? ज्यावेळी समजा तुम्ही कंपनी सोडताय, समजा तुम्ही दहा वर्ष केली कंपनीमध्ये, पाच वर्ष केले, दोन वर्ष केले, डिफरंट ऑफ you तुम्ही किती वर्ष कंपनीमध्ये काम करते त्याच्यावरती तुमचा सेटलमेंट कॅल्क्युलेट केला जातो. आता होतं कसं, सेटलमेंट कॅल्क्युलेट म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये तुमची फ्लाईटची तिकीट होते, त्याच्यामध्ये तुमचा ॲन्युअल लिव्ह, ॲन्युअल लिव्ह म्हणजे काय, एक वर्ष काम करताय तर एक वर्ष तुम्हाला एक महिन्याचा पूर्ण पगार भेटतो, दोन वर्ष केलं दोन महिन्याचा तुम्हाला पूर्ण पगार भेटतो, असं तुमचं ते ॲन्युअल लिव्ह असते इन्क्लूड. त्याच्या त्याच्यानंतर तुम तुमचं काय काय जमा होतं, तुमचा ॲन्युअल लिव्ह असते, तुमची फ्लाईटची तिकीट असते आणि तुमची ग्रॅज्युएटी असते. ह्या सगळ्या गोष्टीत मिळून तुम्हाला तुमचा फायनल सेटलमेंट मिळते. आता काही लोक फायनल सेटलमेंट लाखोच्या घरात उचलतात, लेबर लोकंसुद्धा लाखोच्या घरामध्ये. म्हणून मी थंबनेलला बोललोय, आमचं मस्त चाललंय. होय, जे दुबईमध्ये आहेत ना लेबर, स्पेशली लेबर, त्यांचं खरंच मस्त चाललंय. कष्ट आहेत, कष्ट कष्टाशिवाय फळ नाही. तुम्ही कुठे पण जा, इंडियामध्ये असं थोड्या इंडियामध्ये आपण काम करतोय आपल्याला घरी बसून भेटणार आहे, नाही, कष्ट आहे, परंतु फळ कदाचित दुबईमध्ये थोडं जास्त भेटतंय कम्पेअर टू आपल्या इंडियामध्ये, असं माझं वैयक्तिक मत आहे. फक्त मला लेबर लोकांसाठीच का बोलायचं, कारण लेबर लोकांच्या इंडियाच्या कम्पॅरिझनमध्ये दुबईमध्ये जास्त फॅसिलिटी मिळते लोकांना. बस म्हणजे मला हे सांगायचं होतं व्हिडिओमध्ये की जेणेकरून तुम्हाला कळेल की दुबईमध्ये काही लोकांचं खरंच चांगलं चाललं आहे आणि ज्यांना वाटते ते येऊ शकते एजंट थ्रू, आणि व्हिजिट विजा घेऊन आला तरी चालू शकते, परंतु सध्या एजंट थ्रू आला तर सेफ होईल असं मला वाटते, पण ते जेन्युअल एजंट. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, कारण नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. भेटू अशाच एका नवीन तोपर्यंत tata, bye bye, see you.